मोदी भागातील जगजीवन राम झोपडपट्टी येथे काही दिवसापासून पाच मुली उलटी जुलाब यामुळे छत्रपती शिवाजी महाराज सर्वोच्च रुग्णालयामध्ये उपचार घेत होत्या. त्यापैकी काल रात्री अचानक दोघांचा मृत्यू झाला. शनिवारी सकाळी या भागात नागरिकांनी गोंधळ घालण्यास सुरुवात केली. यावेळी महापालिका अतिरिक्त आयुक्त रवी पवार, शहर मध्यचे आमदार देवेंद्र कोठे, महापालिका उपायुक्त तैमूर मुलानी यांच्यासह त्या भागामध्ये भेट दिली असताना नागरिकांनी महापालिका प्रशासनाच्या विरोधात बऱ्याच तक्रारी मांडल्या. यावेळी आमदार कोठे यांनी महापालिका आयुक्तांना फोन लावून तातडीने उपाययोजना करण्याच्या सूचना.
दोन अ, लहान मुलांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते. आपण स्वतः भेट दिलेली आहे. काय परिस्थिती आहे, काय नक्की घटना घडलेली आहे, काय सांगा?
ही अतिशय दुःखद दुर्दैवी घटना आहे. यातनं जे जीव त्यांचा गेलेला आहे ते न भरून येणार आहे. त्या गरीब कुटुंबातल्या मुलींचं निधन झालेलं आहे. मी त्यांच्या दुःखात सहभागी आहे. आज आम्ही सकाळी आमचे नगरसेवक कंपली साहेबांकडनं निरोप आल्यानंतरनं महापालिका प्रशासनाला कळवलं. अतिरिक्त आयुक्त रवी पवार साहेब व त्यांची सर्व टीम या ठिकाणी तातडीने आली आणि पाहणी केल्यानंतरनं लक्षात आलं की दोन लोकांचं निधन झालेलं आहे आणि आणखीन दोन लोकं सिव्हिल हॉस्पिटलला उपचार घेत आहेत.
चल बाबा, येते रोडनं कॅमेरे बोलायच्या पुढे ये की रोडनं सगळी गाड्या लागल्या पुढे ये ना.
हे चौघेजण याच भागातील एका शाळेत ए एकत्र शिकतात. त्यामुळं नेमकं कारण शाळेतलं आहे पिण्याचं का इकडचं आहे हे पूर्वी समजत नव्हतं. पण आम्ही इथं आत्ता आलो आहे, प्रत्यक्ष पाहणी केलं. इथल्या नागरिकांचं सगळ्यांचं मत आहे की ही जे लोकं राहतात त्या सगळ्या गल्लीला अनेक महिन्या किंवा एखाद्या वर्षभरापासून काही कालावधीसाठी घाण पाणी येतं. मेन चौकात काहीतरी चेंबरमधनं पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. त्या चेंबरमध्ये ज्यावेळेस गाळ असतो त्यावेळेस ह्यांना घाण पाणी येतं आणि ते चेंबर साफ केल्यानंतरनं इतर काळी त्यांना पाणी स्वच्छ येतं. आणि आत्ता मागच्या आठ दहा दिवसात घाण पाणी आलेलं आहे आणि ते पाणी पिल्यामुळं झालं आहे असं त्या कुटुंबाचं मत आहे. परंतु आत्ता जी मुली मुलीला इकडं तिचं शव आणलेलं आहे तिचं पोस्टमॉर्टम झालेलं नाही आहे. त्यामुळे आम्ही त्या कुटुंबाला विनंती केली की जर तिचं पोस्टमॉर्टम झालं तर योग्य निदान आपल्याला कारण समजेल आणि त्या अनुषंगाने आपण इतरांचे प्राण वाचवण्यासाठी आपल्याला ती मदत होईल. महापालिका आयुक्त आणि महापालिका प्रशासनाला आम्ही तशा सूचना केल्यात की महापालिकेची पूर्ण मेडिकल टीम येऊन फक्त या कुटुंबासोबत नाही तर ह्या सगळ्या झोपडपट्टी भागातल्या सगळ्यांची तपासणी होईल. नागरिकांनाही विनंती केली, जर कोणाला उलटी, जुलाब, ताप वगैरे असेल तर त्यांनी अंगावर न काढता त्यांनी समोर येऊन सांगून त्यांच्यावरती उपचार करून घेतलं पाहिजे. ह्या अनुषंगाने आम्ही आत्ता सूचना केलेल्या आहेत. आणि एका मुलाचं मुलीचं पोस्टमॉर्टम आत्ता सध्या चालू आहे, त्याचाही रिपोर्ट आल्यानंतर ना आपल्याला कळेल. आता काहींचं म्हणणं आहे की पांढऱ्या पेशी कमी झाल्या होत्या, तर हे कशामुळे झाल्या होत्या हे निदान झाल्यानंतरच आपल्याला कळेल. परंतु जे आज डोळ्यासमोर घाण पाणी वगैरे आलेलं दिसतंय याही गोष्टी चुकीचं आहे. त्या गोष्टी थांबवण्यासाठी देखील सूचना केलेल्या आहेत. आयुक्तांनी तात्काळ ते काम हाती घेण्याच्या सूचना संबंधित विभागाला देतो असं सांगितलेलं आहे.
अ, खरं तर अ, यामध्ये अ, कुठेतरी महापालिकेच्या प्रशासनाची ही कुठेतरी अ, घोडचूक आहे का? कारण जर अ, चेंबर यापूर्वी अशा घटना घडत असेल, म्हणजे पाणी अ, घाण येत असेल काही ठराविक कालावधीसाठी, तर त्यामध्ये बदल होणं अपेक्षित आहे. अ, ज्या पद्धतीने चेंबर म्हणजे गटरीमधून जर पाईप जात असेल पाण्याचा, तर ही दुर्दैवी किंवा धक्कादायक बाब आहे. कुठेतरी प्रशासनाचा याचा हलगर्जीपणा आहे का?
निश्चितच सोलापूर महानगरपालिकेच्या अनेक भागात अशी परिस्थिती आहे की ड्रेनेजच्या चेंबरमधून पिण्याची पाईपलाईन गेलेली आहे. ती त्यावेळेस जरी पाईपलाईन नवीन असताना जर काय अडचण नसली, परंतु कालांतराने पाण्याच्या प्रवाहामुळे ती ज्या लाईन जीर्ण होती त्याला एखादं होल वगैरे पडलं तर हे मिश्रण होण्याचा प्रकार घडू शकतो. आणि कदाचित जर तसा प्रकार आज घडला असेल तर आम्ही आत्ता आयुक्तांना तशा सूचना प्रशासनाला देऊयात की फक्त याच भागात नाही तर सोलापूर शहरात ज्या ज्या ठिकाणी कुठल्या चेंबरमधनं जर काय पिण्याची पाईपलाईन पास असतील तर ते बदलून घेण्याची सूचना देऊयात, जेणेकरून इथून पुढे असा प्रकार घडणार नाही. प्रत्येकाचा प्राण महत्त्वाचा आहे.
सर, या भागात आत्ता नागरिकांची अशी अ, तक्रार आलेली की दूषित पाण्यामुळे दोन मुलींचा मृत्यू झाला आहे. काय तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर सर?
नाही, मी आत्ता स्वतः बघितलं, इथं पाणी सध्या सोडलेलं आहे, तर पाणी कॉन्टॅमिनेटेड असं दिसतंय. आता मी लाईन चेक करायला इंजिनियरना सांगतो मी, आणि मान्य आयुक्त महोदयांनी मला या ठिकाणी यायला सांगितलं होतं, त्याप्रमाणे मी चेक केलेलं आहे आणि योग्य ती कारवाई होईल याच्यामध्ये.
आणि याच्याकडे जे दुर्लक्ष केले, जे अधिकारी वगैरे होते, कित्येक वेळा त्यांना कंप्लेंट करून सुद्धा त्यांनी दखल घेतली नाही, यांच्यावर काय कारवाई करणार सर?
याच्या बाबतीमध्ये मान्य आयुक्त महोदयांना मी रिपोर्ट देईन आणि याच्या बाबतीमध्ये योग्य ती कारवाई होईल.
केल्या. हे प्रकरण वाऱ्यासारखे पसरले असता तात्काळ सोलापूरचे खासदार प्रणिती शिंदे यांनी या भागात जाऊन प्रत्यक्ष पाहणी करून नागरिकांना लवकरात लवकर याविषयी उपाययोजना करून असे आश्वासन दिले.
इकडे जगजीवन राम झोपडपट्टीमध्ये एक मुलगी त्या ठिकाणी चौदा वर्षाची मुलगी मृत्युमुखी प- पावली आहे. सोलापुरात काही दिवसापासून घाण पाणी येत आहे. तुम्हाला आठवतंय की पंधरा वर्षापूर्वी कॉलेरा झालेला, कारण का पाईपलाईन कुजलेल्या. आता गेले तीन वर्ष महापालिकेमध्ये प्रशासक आहे, आयुक्त नाही आहे, त्या ठिकाणी नगरसेवक नाही आहेत, महापौर नाही आहे, कारण का इलेक्शन्स घेण्यात घेतले नाही आहेत आणि पाईपलाईन दुरुस्ती झाली नाही आहे, त्या ठिकाणी चेंबर्स दुरुस्ती झाली नाहीत, नागरिकांकडून पैसे घेतले जात आहेत. ह्या गोष्टीचा मी निषेध करते. मला कोणत्याही प्रकारचं राजकारण करायचं नाही आहे, पण ही परिस्थिती आहे आणि पूर्ण महाराष्ट्रात ही परिस्थिती आहे की कुठेही महापालिकेमध्ये इलेक्शन झाले नाही आहेत, साधं झोनमध्ये पण पैसे नाही आहेत. आणि हे नेमकं दूषित पाण्यामुळे, पाण्या पाण्यामध्ये पाणी इतकं घाण आहे, ते आठ आठ दिवस पाणी साठवून ठेवावं लागतं, त्याच्यामध्ये आळ्या निर्माण होत आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळे किटाणू निर्माण होत आहेत आणि तेच पाणी नागरिकांना प्यावं लागतंय. आता शास्त्रीनगर असेल, जगजीवन राम झोपडपट्टी असेल, पूर्व भाग असेल, सगळ्या नागरिकांकडून तक्रार आहे की आमच्या इथे एकतर आठ दिवसाआड पाणी येत आहे, जे येत आहे ते घाण पाणी येत आहे, मैल मिश्रित पाणी येत आहे. आणि ही पूर्ण चूक ही महापालिकेची आहे, पूर्ण चूक ही सत्ताधाऱ्यांची आहे, कारण का इलेक्शन्स घेतले नाही आहेत आणि आयुक्त आत्ताच आले, त्यांना काही माहीत नाही. खरं तर पावसा उन्हाळ्याच्या आधी सगळं वॉश आउट झालं पाहिजे, पाणी पुरवठा चांगला झाला पाहिजे, सगळे चेंबर्स दुरुस्त झालं पाहिजेत, पण हे सरकार ह्याबाबत गंभीर नाही आहे आणि आज सामान्य नागरिकांना बळी द्यावा लागतोय सरकारच्या निष्काळजीपणामुळे. ह्याचा मी धिक्कार करते वारंवार. लोकसभा असू दे, विधानसभा असू देत, आम्ही किती आवाज उठवलाय की सोलापूरचा शहराचा पाणी पुरवठा हा सुरळीत झाला पाहिजे आणि घाण पाणी जे येते हे पहिल्यांदा म्हणजे पंधरा वर्षानंतर असा प्रसंग पहिल्यांदाच झालाय सोलापुरात. कारण का निष्काळजीपणा महापालिकेचा, शासनाचा निष्काळजीपणा. मुख्यमंत्री अनेकदा आलेत, उपमुख्यमंत्री अनेकदा आले, त्यांचं सरकार आहे, पण साधं किरकोळ एवढी पण साफसफाई करू शकत नाही आहेत. या गोष्टीचा मी धिक्कार करते. ती मुलगी जी गेली आहे, अजून एक मुलगी सिव्हिलमध्ये त्या ठिकाणी मरण पावली आहे, अजून एक मुलगी त्या ठिकाणी सिरियस आहे. असं जर होत असेल तर आम्ही गप्पा बसणार नाही. आणि ह्या मुलींचा, सामान्य नागरिकांचा बळी पडत असेल तर सरकारचे डोळे उघडायला पाहिजेत. त्यांना नुकसान भरपाई तर मिळालीच पाहिजे, पण गेलेल्या मुलीला मुलीचा जो उणीव आहे ती कोण भरून काढणार? आणि ताबडतोब ह्या ठिकाणी लक्ष काढून सगळं पूर्ण सोलापूरचा पाणी पुरवठा साफ झाला पाहिजे.
ताई, खरं तर अ, महापालिका प्रशासनातल्या अधिकाऱ्यांचं देखील असंच म्हणणं आहे की जे चेंबर जातात ही कुठेतरी धक्कादायक घटना आहे.
हा नेहमीच विषय असतो की मैल मिश्रित पाणी, मैल मिश्रित पाणी आणि पिण्याचं पाणी हे हे सा एकत्रित होतं. पण जर झोन असतो, महापालिका असते, तेव्हा प्रत्येक उन्हाळ्याच्या आधी हे साफसफाई घेत असते, जिकडे किरकोळ कामं आहे ती करत असते. ह्यावेळेस कोण बघताय मला सांगा? ना नगरसेवक आहे, ना महापौर आहे, ना आयुक्त आहे. म्हणजे महापालिकाच राहिली नाही तर ही कामं कशी होतील? आणि बळी कोणाला, बळी कोणाचा जातोय? सामान्य नागरिक. म्हणजे काय चाललंय माझ्या सोलापुरात, काय चाललंय महाराष्ट्रात, तुम्ही मला सांगा.
ते करता आज महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त असतील, आयुक्त असतील, हे सगळे येऊन पाहणी करतायत. हे लोक तक्रारी करत होते, तक्रारीचे अर्ज ते दाखवतायत. तोपर्यंत काही सगळी महापालिका झोपलेली होती का काय नेमकं झालं होतं?
कधी कधी डोळे कधी उघडणार, म्हणजे जीव जाण्याची वाट पाहिल्यावरच असं होतं. आणि एवढं आम्ही बोलत असतो पण निगरगट्ट आहेत ही लोकं, आणि म्हणून काहीही त्या ठिकाणी केलं जात नाही. वरवर फक्त तरंगतायत, हे झालंय ते झालंय. महाराष्ट्रात एवढी इन्व्हेस्टमेंट, गोरगरीब मरतायत, झोपडपट्टी असतील, गावं असतील, तिकडे लोकांना प्यायला पाणी नाही, जे पाणी आहे ते पण घाण पाणी आहे. आठ आठ दिवस साठा करून ते पाणी पितायत आणि आज हा दिवस आपल्याला बघायला मिळतोय. काय चाललंय?
काय भूमिका असणार आहे ताई? अ, काय
आणि तुम्हाला बाकीच्या गोष्टी फक्त दंगली सुचतायत, त्या ठिकाणी राजकारण सुचतं. हे जे सामान्य लोकांचे प्रश्न आहेत त्याच्याकडे कोणी वळून बघत नाहीये. धिक्कार, मी निषेध करते मुख्यमंत्र्यांचा, उपमुख्यमंत्र्यांचा आणि प्रशासनाचा मी या ठिकाणी धिक्कार करत आहे.
काय मागणी असणार आहे, कशा पद्धतीची भूमिका पुढची असणार आहे?
ताबडतोब इलेक्शन झाले पाहिजेत. इलेक्शन व्हायच्या आधी जे प्रशासक आहेत सोलापुरात पूर्ण साफसफाई त्या ठिकाणी झाली पाहिजे पाईपलाईनची, आणि लवकरात लवकर चांगलं पाणी प्यायला येईल असं पाणी सोलापूरला सप्लाय झाला पाहिजे. गरमी उन्हाळा आहे, सोलापुरात पाऊस उशिरा होतो, पाण्याचं नियोजन झालं पाहिजे. दर दोन दिवसाआड लोकांना पाणी मिळालं पाहिजे.
ताई, आपण भावनिक झालाय
मग हा माझ्या मतदारसंघाचा विषय, लोकांचा विषय. जगजीवन राम झोपडपट्टी अनेक वर्षापासून मी इथे येते आहे. आज इकडे चौदा तेरा वर्षाच्या मुलींचा मुलांचा मृत्यू होतोय घाण पाण्यामुळे. कोणाला इथे नैतिक जबाबदारी आहे का मला सांगा सत्तेत राहण्याची? जर साधं पाणी तुम्ही अजूनही नागरिकांना देऊ शकत नाही, वारंवार सांगून सुद्धा घसा आमचा कोरडा झालाय बोलून, ह्या लोकांना तर घाण पाणी त्यांच्या घशाखाली हे लोक ओततायत. हा एवढा मोठा पाप शासनाकडून होतोय. आणि का तर त्यांच्या त्यांना सत्ता पाहिजे म्हणून महापालिका इलेक्शन तुम्ही घेत नाही. वा, मला राजकारण करायचं नाही, पण ही वस्तुस्थिती आहे आणि आज ह्यांना भोगावं लागतंय. मग कोण जबाबदार आहे ह्या मृत्यूसाठी?
दरम्यान या भागात येणाऱ्या दूषित पाण्यामुळे या विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याचे भागातील नागरिक सांगत आहेत.
तर महेश ईश्वर तुपदोळकर माझं नाव आहे. या या एरियामध्ये जगजीवन झोपडपट्टीमध्ये मागील एक वर्षापासून मी सतत महापालिका झोन अधिकारी यांच्याकडे पाण्याचं घाण पाणी दूषित पाण्याबद्दल संदर्भात तक्रार केली आहे. मी माझ्याकडे त्या त्याबद्दलचा पुरावा पण आहे. ते लोक वारंवार निष्काळजीपणा करून दोन मुलींचा जीव घेतलेला आहे दादा सध्यापर्यंत, आणि एक मुलगी सिरियस आहे. या बाबतीत जबाबदार पूर्णपणे महापालिकेचा आहे असं समजतो मी, कारण आम्ही जर तक्रारदार तक्रार केलो तर त्याचं गंभीर दखल घेणं भाग होतं, पण ते काही लोक अधिकारीच्या निष्काळजीपणामुळे आज दोन लोकांचा जीव गेलेला आहे. आम्ही वारंवार जाऊन झोनमध्ये जाऊन ऑफिसमध्ये जाऊन तक्रार केली आहे, साहेब लोक फोन उचलत नाहीत आमचं. हे याच्या अगोदर पण आता किती वेळ झालेले आहे, म्हणजे आमच्याकडे पुरावा पण आहे. ते गाळ काढा, पाईप पाण्याचा पाईपलाईन बदला म्हणून आम्ही सविस्तर पूर्ण आम्ही आम्हाला जिथपर्यंत होतं आम्ही तिथपर्यंत सगळं सांगितलं आहे, पण कोणच ऐकलं नाही आम्हाला. आज दोन जीव गेले तर सगळ्यांना झालेला जागाला आहे. तर माय आयुक्त साहेबांनी त्या उपायुक्त साहेबांना पाठवलं होतं, त्याबद्दल त्यांचा आभारी आहे, कारण आमच्याकडे कमी कमी दुर्लक्ष तरी केले नाहीत आमच्याकडे ते.
आता उपायुक्तांनी काय काय पाहणी केली तुमच्याकडे?
आता उपायुक्त साहेबांना सगळं मी चेंबर कुठून ज्या लाईन मिक्स होत आहे ते सगळं संपूर्णपणे दाखवलेलं आहे त्यांना. तिने त्या बाबतीत योग्य कारवाई करतो असं आम्हाला त्या आशा सांगितलं दाखवलेत आशा. जोपर्यंत ते पूर्णपणे कर्तृत्वात येत नाही तोपर्यंत तर आम्हाला कळणार नाही, पण त्यांच्या आश्वासनाला आम्ही शेवटी नाही त्यांच्या आश्वासनाला कमीत कमी आम्ही बळी पडणार नाही असं होऊ नये.
आंदोलन करण्यात येईल.
कमीत कमी दोघांचं गेले, उद्या वीस लोकांचा जीव जाण्याची हरकत आहे इथं.
आठ दिवसात दुरुस्त नाही झालं तर आंदोलन करण्यात
आणि लहान मुलींचं कॉलरा ते संडास जुलाब संडास जुलाब पाणी हे सगळं ते ड्रेनेज लाईनचं मिक्स हो ते त्यामुळेच होतं शंभर टक्के.
आठ दिवसापूर्वी बी त्यांना इथं स्वतः मी बोलवलं होतो, पाईपलाईनची पाहणी केली त्याने, त्यांना ड्रेनेजची साफसफाईची कर्मचारी वाढवा म्हणून हे देखील मी सांगितलं होतं. तसं सांगितलं तिकडे त्याने आम्हाला काय म्हणतात, आम्ही कुठनं कर्मचारी वाढवायचा, कुठनं वाढवायचं, आमच्याकडे जेवढे कर्मचारी आम्ही तेवढ्या कर्मचाऱ्यामध्येच काम करणार अशा बोलून आज जे घटना घडला मोदीमध्ये, तीन पो एका घरातले दोन मुली, एक पोरगी सिरियस आहे, एक पोरगी एक्सपायर झालेली आहे आणि दोन पोरी अजून सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सिरियस आहेत. उलटी जुलाब आठ दिवसापासून हे प्रकार होत आहे की गल्लीतल्या सगळ्या लोकांना त्रास ही चालू आहे की पाण्यामुळं उलटी जुलाब होत आहे. कोण सांगतेत किंवा नो कोण ना सांगतायत, गरीब लोक असे जाऊन सिव्हिलमध्ये ॲडमिट होत आहेत. आज जे त्यांचे नुकसान, जे घरातले एका घरातलं जे नुकसान झालेलं आहे त्यांची महापालिकेने दखल घेऊन त्यांची शासनाकडून जे काय मदत होईल ते मदत भेटायला पाहिजे. आणि जे काही लोक कार्य जे काही अधिकारी लोक निष्काळजीपणे केलेत त्यांना कारवाई करून त्यांना निलंबित करावे. जर असं करत आता आम्हाला आठ दिवसामध्ये जर काही आम्हाला अंमलबजावणी नाही आला तर आम्ही पूर्ण मोदीवासियांनी एक आंदोलन काढू की जोपर्यंत जे अधिकारी लोकांना कारवाई होत नाही तोपर्यंत आम्ही ते आंदोलन उठवणार नाही. आणि जे बी लोक जे सिरियस आहेत आणि ज्यांचे मृत्यू झाले त्यांची नुकसान भरपाई शासनाने द्यावं एवढीच आम्हाला विनंती आहे. आणि जे उपायुक्त साहेबांना जे आता पाठवले होते त्यांनी जे आता पाणी केलेत हे जे काम बी सोमवारीपासून काम जे चालू आलं पाहिजे एवढीच आम्हाला विनंती आहे.
सोलापूर शहरातील मोदी परिसरात असलेल्या बाबू जगजीवन राम झोपडपट्टीमधील दोन विद्यार्थ्यांचा अचानक मृत्यू झाल्याने संत संतप्त नागरिकांनी हा मृत्यू घाण आणि दूषित पाण्यामुळे झाल्याचे सांगण्यात येत आहे. याची पाहणी खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे आणि महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली.